नमस्कार मंडळी.
जय हरी, जय हरी.
जय हरी. आम्ही या ठिकाणी गुजरात राज्यामधून म्हणजे सुरतमधून या ठिकाणी सुरतमध्ये कीर्तन होतं आमचं आणि या कीर्तनावरून परतीच्या प्रवासाला येत आहोत. आमचे सहकारी मित्र, पत्रकार, संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सूर्यकांत वरकड सर या ठिकाणी आहेत, माझे सहकारी माझ्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे मृदंगाचार्य, गायनाचार्य, अष्टपैलू व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण खांदवे महाराज ही या ठिकाणी माझ्यासोबत आहेत आणि आमचे साडू दादासाहेब कर्डेले हे आमच्या या रथाचं सारथ्य करत आहेत. 2 दिवस झालं आम्ही या ठिकाणी जायला एक दिवस लागला आम्हाला, 11 तास लागले सुरतला जायला आणि आता मात्र आम्ही परतीच्या प्रवासाला आहोत. मित्रांनो, आम्ही सुरतवरून माघारी येत असताना 2 दिवसाच्या प्रवासामध्ये आपण पाहतो देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं हे शहर म्हणजे गुजरात, अक्षरशः गुजरातमध्ये
महाराज इथं जमला असता राव.
इन्फ्रास्ट्रक्चर जर पाहिलं तर अतिशय सुंदर असं डेव्हलपमेंट गुजरातमध्ये आहे. त्याच्याबद्दल मला काही विशेष वाटलं नाही, परंतु गुजरात राज्यामध्ये येताना ही जी वनराई लागते आपल्याला, सातपुडा घाट, हा जो घाट आहे माझ्या मते 45 ते 50 किलोमीटरचा हा घाट आहे, प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा निसर्गरम्य वातावरण आपल्याला बघायला मिळतं, आपण पाहू शकता. आणि विशेष म्हणजे ह्या लोकांनी अतिशय सुंदर असं जतन आणि संवर्धन करण्याचं काम या वनामध्ये या वृक्षांचं केलेलं आहे. सर, काय सांगाल तुम्ही, कसं काय हा घाट आणि कसं काय वातावरण आहे? आपण इथून चालू या घाटातून.
ही वृक्षवल्ली आम्हा सोयी वनचरे या संत तुकोबाराचं प्रमाणे ही सगळी वृक्षसंपदा या गुजरात राज्याच्या वनविभागानं जतन केलेली आहे. खरं तर ही डोंगर रांग जी आहे, ही डोंगर रांग म्हणजे पलीकडं त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर म्हणजे सुरगाणा, या सुरगाणा तालुक्यापासून ही डोंगर रांग सुरू होते, सातमाळ्याची डोंगर रांग म्हणून. आणि इकडं पुढं साधारण अलंग मलंग जे डोंगर गड म्हटले जातात तिथपर्यंत आहे ही डोंगर रांग. एका बाजूला हिचं या डोंगर रांगेचं वैशिष्ट्य असं आहे की एका बाजूला गोदावरीचं खोरं आहे आणि एका बाजूला तापी नदीचं खोरं आहे. दोन खोरे या डोंगर रांगामुळे विभागले जातात आणि गोदावरीचे जे खोरं आहे ती अगदी कमी उताराचं डोंगर रांगा आहे ती, कमी उतारा आहे त्याला. परंतु ज्यावेळेस आपण गुजरातच्या दिशेने म्हणजे उत्तरेच्या दिशेला ज्यावेळेस या डोंगर रांगेमध्ये येतो त्यावेळेस प्रचंड असा तीव्र उताराची ही डोंगर रांग आहे आणि प्रचंड असे डोंगरावर कडे या आपल्याला पाहायला मिळतात. आणि मला असं वाटतं ही जी डोंगर रांग आहे या डोंगर रांगेमध्ये मातीचा अंश काही प्रमाणात जास्त जास्त असावा, खडकाळ कमी असावं, जेणेकरून इथं वृक्षसंपदा एवढी आहे की म्हणजे प्रचंड दाट झाडी आहे. आणि तसं आपण जर सुरगाण्याच्या पट्ट्यात पुढे गेलो आता, म्हणजे आम्ही चाललो जो जो प्रवास आमचा आहे, आता आम्ही पुढे जाऊन सापुत्र्याचा घाट आणि नंतर महाराष्ट्र बॉर्डरवरून आम्ही सुरगाणा तालुक्यात जाणार आहोत. मग सुरगाणा तालुक्यात गेल्यानंतर वृक्षसंपदा कमी होते, कारण त्याचं तेही असावं, तिथं जास्त मुरबाड आणि खडकाळ जमीन आहे तर तेही एक कारण असावं, किंवा तिथं वृक्षतोड असावी असंही काय असू शकतं. परंतु गुजरात राज्याच्या सीमेमध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो त्यावेळेस प्रचंड अशी वृक्षसंपदा जतन केलेली आहे. विशेषतः म्हणजे सागवानाची झाडं खूप आहेत, प्रचंड अशी सागवानाची झाडं आहेत या भागामध्ये. धन्यवाद महाराज.
हा, नक्कीच सरांनी सुंदर असं नॉलेज, ज्ञान आपल्याला सांगितलेलं आहे. इतिहास, भूगोल या विषयाचा सरांना अभ्यास आहे, मला तसा अभ्यास नाही. परंतु सर्वसमावेशक जर पाहिलं तर आपण या भागामध्ये वस्ती अतिशय तुरळक आहे, कुठंतरी घरं दिसतात आणि त्या घरी म्हणजे आदिवासी लोक या ठिकाणी राहायला पाहिलं जातं, म्हणजे दिसतं आदिवासी लोक. आणि त्यांच्याकडं आपण पाहतो बैलगाडी, बैल आणि असे काही जनावर आहेत, प्राणी, म्हणजे गावरान जनावर आहेत. इकडं जलशी जनावर काय मला कधी पाहायला मिळालं नाही. आपलं महाराष्ट्र इकडं सोडल्यानंतर कुठं असतील, परंतु या हा.
महाराज, थोडं तुम्हाला मध्ये येतोय मी परत.
हा, सांगा ना सर.
आपण जी जनावरं पाहिली ना, त्या जनावराचा म्हणजे अभ्यास असं सांगता येईल.
हो. हो हो
आपण साधारण चिखली, दिंडोडी म्हणून गाव होतं सुरतच्या अलीकड, त्या भागामध्ये आपण गिरगाई पाहिल्या.
हो हो
ज्या आपल्याकडे गिरगाईचं मोठ्या प्रमाणात पालन केलं जातं, त्या गिरगाई आपण सर्रास फिरताना पाहिल्या.
बरोबर. हो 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 हो
आणि ज्यावेळेस आपण या सापुद्राच्या घाटामध्ये सुरू आलेलो आहोत, इथं आपण हा सुरतपासून पुढे निघाल्यानंतर आपण चिखली किंवा जी गावं लागतात या गावामध्ये आपण गिरगाई आपल्याला पाहायला मिळाल्या.
हो.
जसं आपण गावाकडं पूर्वी गुरं सांभाळायचो तशा पद्धतीने अगदी गुरं चारताना दिसली आपल्याला, पण त्या सगळ्या गिरगाई होत्या. पण त्या पुढं आपण आल्यानंतर म्हणजे सापुद्र्याचा घाट आपण चढायला लागलो आणि आपल्याला डांगी जनावरं दिसली. खरं तर हा जो भाग आहे ना, हा सगळ्या जंगलाचा भाग आहे. मला असं वाटतं पूर्वी ह्या सगळ्या जंगलाला डांग जंगलाचा प्रदेश म्हणून ओळखलं जायचं आणि ह्या सगळ्या जंगल परिसरामध्ये डांगी जनावरं आपल्याला पाहायला मिळतात. आता याचं थोडंसं दुसरं असं उदाहरण, संयुक्त महाराष्ट्र होण्याच्या अगोदर हा डांग जंगलाचा प्रदेश महाराष्ट्रामध्ये होता असं इतिहासात मला असं वाटतं काही मी वाचलं असावं. ह्या डांग जंगलाचा प्रदेश आणि ह्या डांग जंगलाच्या प्रदेशामध्ये डांगी जनावरं आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्या डांगी जनावरं आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला आढळून येतात, पण ती कुठं? अकोला तालुक्यामध्ये. म्हणजे आताच डिसेंबर महिन्यामध्ये डांगी जनावरांचं प्रदर्शन अकोले तालुक्यामध्ये भरलं होतं. काहीसा गव्हाळ रंग आणि काळ्या पट्टे आणि पांढरे पट्टे या जनावराला, असे हे डांगी जंगलाचं वर्णन आणि गाईचं वर्णन असतं. प्रचंड मोठ्या प्रमाणात ही डांगी जनावर आपल्याला या भागामध्ये दिसून येतात. म्हणजेच जी गावरान वाण आहे तो अजूनही या भागानं, या मायभूमीच्या लेकरांनं, जे आदिवासी पाडे आहेत या भागामध्ये, या जंगल भागामध्ये, यांनी ते आपल्याला जतन केल्याचे ते पाहायला मिळतं. महाराज.
सर, मला सांगा, इथं जे लोक वस्ती करून राहत आहेत, आता इथून आता दिसतंय का बघा, हो का एक घर दिसतंय तुम्हाला पाठीमागं, तर थोडे फारच घरं दिसतात. तर हे लोक कसे उपजीविका करत असतील? कारण की यांच्याकडे काय खूप काही मोठी यंत्रसामग्री नाही. आपल्याकडं शेती करण्यासाठी जसं ट्रॅक्टर आहे, JCB आहेत काही उकरण्यासाठी, समजा काही साधनं आहेत आणि अद्ययावत तंत्रज्ञान आहे आपल्याकडं. तसं इथून पाहताना कोणाच्या इथं दारात काही ट्रॅक्टर दिसला नाही किंवा काही दिसलं नाही. आणि यांच्याकडं उपजीविकेसाठी काय साधन असेल सर, आणि वर्षभर काय करत असेल, काय वाटतं तुम्हाला?
ही सगळी आदिवासी पाडे आहेत, सगळे आदिवासी बांधव आहेत. खरं तर यांची उपजीविका पूर्वीपासून शेतीवरच आहे, परंतु दुसरा एक भाग असा आहे की यांची शेती ही तुकड्याची शेती आहे. म्हणजे तीव्र डोंगर उताराला छोटे छोटे खोडे तयार करायचं, रानाचे छोटे छोटे खोडे तयार करायचे आणि त्या खोड्यामध्ये साळ म्हणजे भात पीक घ्यायचं. याच्या पलीकडे ते वेगळं पीक कोणतं घेताना तुम्हाला तर आपण पाहिलंय, सगळं दिसलं नाही. मग ही भाताचं पीक ते पावसाळ्याच्या तेवढ्याच पिरियडमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि छोटी छोटी शेती, डोंगर उताराची आणि छोटी छोटी शेती असल्यामुळं ट्रॅक्टर किंवा ही जी अत्याधुनिक साधनं आहेत ती तिथं नेणं, त्याच्यातून शेती करणं ही तितपत शक्य नसावं, असा एक पाठीमागचा भाग असू शकतो. आणि ही भात शेती झाल्यानंतर वर्षभर काय करायचं, तर ही मंडळी जसं आपण कोकणामध्ये गेल्यानंतर कोकणातली बरीचशी मंडळी 2-3 महिने गावाकडे शेती करून उर्वरित जे 5-6 महिने आहेत यासाठी मुंबईत येऊन काम करतात. तशा पद्धतीने ही सगळी आदिवासी पाड्यातली जे बांधव आहेत आपले असं करत असावेत की 5-6 महिने कुठंतरी सुरतसारख्या ठिकाणी परत जाऊन रोजगारासाठी जाणे आणि पुन्हा शेतीसाठी येणे, असं काहीतरी करत असावं. या सगळ्या गोष्टी त्याच्यातून तर दिसतंय तसं.
बरोबर आहे सर, कारण की आता बघा, आता सरासरी 3-4 मिनटं चालल्यानंतर एखादं आपल्याला घर दिसतं, कौलाराचं घर असतं किंवा साईडला असे काहीतरी पट्टे बिट्टे मारलेलं असतं. एकदम साधे, एकदम आपण म्हणू की टेम्पररी घर, अशा प्रकारचे घर आहेत. आणि जनावरं म्हणा तर गावरान जनावरं या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थाने माझ्या मते हे लोक खूप चांगलं जीवन जगत असतील, आनंदी जीवन जगत असतील. आपण सगळं हायब्रिड जीवन जगतोय.
आणि हे खरंच हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि जीवनशैली या लोकांची चांगली आहे असंच या ठिकाणी मला वाटतंय. धन्यवाद सर, आपण सुंदर अशी माहिती दिली आणि आपण सुंदर असा दिवस, 2 दिवस आपण घालवले, त्याबद्दल धन्यवाद.